ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आज आपण कडीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कडीपत्ता धुवून सुकून घेतलेला आहे. आता मी कडीपत्त्याची पानं सर्व तोडून घेते. सर्व कडीपत्त्याची पानं तोडून झालेली. आता आपण गॅसवर पॅन किंवा कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल गरम झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये राई घालायची 1 चमचा. इथे चणा डाळ घेतली, तिला थोडीशी भाजून घ्यायची 1-2 मिनटं. त्यानंतर इथे उडदाची डाळ घालायची तुम्हाला. 2 चमचे चणा डाळ, 2 चमचे उडीद डाळ घालून त्यांना चांगलं मिक्स करून तिथे भाजून घ्यायचे. अर्धा चमचा हिंग घालायची, त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालून चांगलं परतून घ्यायचे. लालसर होईपर्यंत परतवायचे तुम्हाला. इथे आपण चांगलं परतून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे सर्व काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये तुम्हाला कढीपत्ता घालून थोडा परतून त्याच्यामध्ये तेल घालून पुन्हा थोडा परतून घ्यायचा आहे. चांगला परतून झाल्याच्या नंतर पानं आपण हाताने मोडून बघूया. चांगला कुरकुरीत पानं झाल्याच्या नंतर त्याच प्लेटमध्ये कढीपत्ते आपण हे काढून घ्यायचे. चांगली चटपटीत खायला छान लागते, जेवणासंग तोंडी लावायला छान लागते ही चटणी. इथे आपण सर्व कढीपत्त्याची पानं काढी, तर चिंच घातलेली थोडीशी, त्या चवीपुरते मीठ. थंड झाले आपण याला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकतात मी इथे चांगले वाटून घेतलेली, खूप छान झालेली चटपटीत जेवणासंग छान आयुर्वेदिक चटणी.